प्रशालेच्या मुख्याध्यापिका धन्य भोसले मॅडम, पर्यवेक्षक गुरव सर, तसेच ज्येष्ठ सर्व शिक्षकगण आणि शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय मैत्रिणी, सर्वप्रथम सर्वांना भूगोल दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ते वेगवेगळ्या गोष्टी आपण शुभेच्छा देतो, भूगोल दिनाच्या कसल्या शुभेच्छा? कारण की भूगोल दिन साजरा करणे खरं तर आजच्या काळाची गरज बनलेली आहे. भूगोल विषय सहसा दुर्लक्षित राहणारा विषय आणि जवळपास मुलींचा ना आवडता विषय, बरोबर आहे की नाही? यापेक्षा इतिहास बरा मॅडम. का बरा? इतिहासमध्ये लढाया असतात, इतिहासमध्ये राजा राणीच्या गोष्टी असतात, इतिहासामध्ये आम्हाला एखादी प्रेम कहाणी पण ऐकायला मिळते सोबत, इतिहासामध्ये पूर्ण मनोरंजन करणाऱ्या काही गोष्टी असतात. एक इसवी सन आणि नाव वगैरे सोडले तर इतिहास आवडतो, पण भूगोल शिकायचा म्हणलं की नको, एवढं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि मग फक्त रट्टा मार करून भूगोलामध्ये मार्क्स मिळवणे हाच आपला हेतू राहतो. पण विचार केला तर भूगोल हा सर्व व्यापक विषय आहे आणि भूगोल दिन साजरा करण्यामागची कारणं आपली ही जी उपेक्षता आहे त्या विषयाबद्दलची तेच आहे. आणि म्हणून शासनाने ठरवलं की भूगोल दिन साजरा करायचा. ते भूगोल दिन साजरा करण्यामागे अनेक भौगोलिक कारणं आहेत. आज मी तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये कशा प्रकारे भूगोल आपल्या सोबत असतो, रोज उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत भूगोलाशी संबंध कसा येतो, तसंच इतर विषयांशी निगडीत कसा आहे भूगोल, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. थोडक्यात सांगणार आहे, जास्त बोलणार नाही, माझी पण तब्येत ठीक नाही. पण जेवढं काही सांगणार आहे तेवढं तुम्ही शांत चित्ताने ऐकावं आणि मन लावून ऐकावं अशी मी इच्छा व्यक्त करते. बघा, या कालखंडामध्ये सूर्याचं उत्तरायण सुरू होत असतं. सूर्य हा धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि सूर्य हा उत्तरेकडे, विषुववृत्ताकडे त्याचा प्रवास सुरू होत असतो आणि याला प्रकारे आपण उत्तरायण असं म्हणतो. जरी हे उत्तरायण डिसेंबरमध्येही झालं सुरू झालं असेल तरी आपला भारताचं स्थान हे उत्तर गोलार्धात आहे आणि उत्तर गोलार्धात असल्यामुळं आपल्याकडे हा तिळा तिळानं वाढणारा जो दिवस आहे त्याची सुरुवात ही 14 जानेवारीपासून होते आणि म्हणून 14 जानेवारी हा दिवस आपण भूगोल दिन म्हणून साजरा करतो. त्याचप्रमाणे योगायोग असा आहे की या विषयाला कलाटणी देणारे, या विषयाला प्रसिद्धी देणारे, या विषयाशी संबंधात पूर्ण मोलाची कामगिरी करणारे भूगोलतज्ञ किंवा ज्यांना आपण भूगोल महर्षी म्हणतो तसे सी.डी. देशपांडे म्हणजे चंद्रकांत धुंडीराज देशपांडे यांचा जन्मदिवस सुद्धा 14 जानेवारीला, 14 जानेवारी आहे. 14 जानेवारी 1912 मध्ये त्यांचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जन्म झालेला होता. तर योगायोग हा पण आहे आणि म्हणून आपण 14 जानेवारी हा दिवस भूगोल दिन म्हणून साजरा करतो. बघा, भूगोल दिनाची उपयुक्तता सांगत असताना मी तुम्हाला म्हणले की का उपेक्षित असतो याचं उदाहरण आम्हाला दिसून आलं की भूगोल दिनाची ज्यावेळेस आम्ही सूचना काढली की भूगोल दिनावर बोलायचे, भूगोल दिनाचं महत्व, मुली सरळ येऊन म्हणल्या, मॅडम आम्ही बोलायचं काय, यावर लिहायचं काय, प्रश्न हा मुलींना. आणि ते जरी जर जयंती आणि पुण्यतिथी सांगायची एखाद्या व्यक्तींची तर मुली लगेच त्यांची रांग लागते, मॅडम मी, मॅडम मी म्हणून. पण काल भूगोल दिनाविषयी ज्यावेळेस सूचना काढली त्यावेळेस मोजक्याच 4-5 मुली, आता तुम्ही माहित असेल फक्त 5 मुलींनी भाषण केलं आणि 5 आले होते, पहिला दुसरा काढायची तर गरज नव्हती. निबंधाचं प्रमाण पण फार कमी आहे, म्हणजे इथून याची उपेक्षिता आपल्याला जाणवते. या उपेक्षिता कमी करण्यासाठीच आपण हा भूगोल दिन साजरा करणं. खरं तर भूगोल म्हणलं तर तुम्ही बघा सर्व व्यापक विषय कसा आहे, सर्व व्यापक याच्यासाठी आहे की भूगोल म्हणल्यानंतर तुम्हाला पर्यावरण आलं, भूगोलाच्या आता सांगितलं तुम्हाला की 3 प्रमुख शाखा पडतात, त्याच्यामध्ये मानवी भूगोल, प्राकृतिक भूगोल आणि पर्यावरणीय भूगोल आहे. पर्यावरणामध्ये एक गोष्ट आहे का, हवा, पाणी, निसर्ग, झाडे सर्व झाले आणि त्यामुळे याचा भूगोलाचा प्रत्यक्ष संबंध आहे. आणि भूगोल हा जो विषय आहे तो इतर विषयांशी पण संबंधित आहे. आता अर्थशास्त्राचा विषय आपण घेतला, अर्थशास्त्र शिकवत असताना आपला देश कृषीप्रधान, शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा. पण शेती कुठे केली जाते, पिकाचं उत्पादन कुठून होत असतं, या जमिनीवरूनच. आणि ही जमीन कुठे आहे आपल्या निसर्गामध्ये, आपल्या पृथ्वीवर. हा भूगोलाचाच विषय आहे. आणि उद्योगधंदे म्हणतो आपण की जर अर्थव्यवस्थेचं उत्पादन वाढवायचं असेल, राष्ट्रीय उत्पन्न वाढवायचं असेल तर आपल्याला उद्योगांचं महत्व माहिती आहे, उद्योग स्थापन करणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस बघा आपण इयत्ता आठवीमध्ये उद्योग निश्चित, स्थान निश्चितचे घटक शिकवतो, त्यावेळेस उद्योगांची स्थान निश्चिती करण्यामध्ये सर्वात महत्वाचा घटक आहे जमीन, जागा. कुठे उद्योग स्थापन केला पाहिजे, स्थापन कुठे केला जातो, जिथे त्याला वीज पुरवठा मिळेल, पाणी पुरवठा मिळेल, कच्चा मालाचा पुरवठा मिळेल, अशा ठिकाणी आपण उद्योग स्थापन करत असतो. तसंच दुसरी गोष्ट आहे त्याला लागणारा रॉ मटेरियल, कच्चा पुरवठा. कच्चा पुरवठा कुठून मिळतो आपल्याला, या जमिनीमधून, तो जमिनीच्या भूगर्भातून आपल्याला मिळत असतो. आणि हे सर्व घटक ज्यावेळेस आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये मिळतात, त्यांचा संयोग होतो, त्यावेळेस आपले उद्योग हे चालत असतात आणि उद्योगामधून आपल्याला नफा मिळत असतो. म्हणजे अर्थव्यवस्था हा विषय, अर्थशास्त्र हा जो विषय आहे याशी अतिशय निगडीत आपल्याला भूगोल दिसून येतो. विज्ञान जर विषय घेतला तर बघा पाचवीला येतं पाचवीमध्ये तुम्हाला माहिती आहे, परिसर भाग 1 मध्ये आपण विज्ञान आणि भूगोल एकत्र शिकतो, शिकतो की नाही? दोन्ही विषय एकत्रच आहेत, म्हणजे यांचा संबंध सोडताच येत नाही आपल्याला. भूगोला विज्ञानामध्ये जे तुम्हाला शिकवलं जातं, आपली अन्न पचन क्रिया, पचन संस्था, हे जे शिकवलं जातं यालाही भूगोलाशी संबंध आहे. आता बघा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आपण मांसाहार वर्जन करतो आणि का वर्जन करतो तर याच्यासाठी धार्मिक कारण सांगितले जातात की हा देवाधिकांचा महिना असतो किंवा देवांची उपासना केली जाते या कालखंडामध्ये, म्हणून मांसाहार वर्ज्य असतो.
पण जर खरा विचार केला तर हा या महिन्यामध्ये आपल्याला अवकाळी पाऊस, अवकाळी एकदमच ऊन येतं, एकदमच थंडी जाणवते आपल्याला. आणि अशा वेळेला आपली पचन संस्था जी असते ना ती जड होते. पचन संस्था जर जड झाली तर पचन त्या जे काही आपण त्यावेळेस मांस हे जे आहे ते आपल्याला पचनासाठी जड असतं. मग आपण जर अशा थंडीमध्ये जर असं मांसाहार वर्ज्य केलं तर आपली तब्येत बिघडू शकते, आपल्या प्रकृतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि त्यामुळं आता ही थंडी, ऊन, एकाएकी पाऊस येणे, एकाएकीच ऊन येणे ही प्रक्रिया कुठे आहे? निसर्गामध्ये घडते. त्याच्यामुळे भूगोलाशी आणि विज्ञानाचा संबंध तर आपल्याला अर्थातच तो सोडता येत नाही. इतिहास आणि भूगोल तर विषय सांगूच नका, जो 6वी पासून ते 10वी पर्यंत आपण एकत्र शिकता येतो. एवढा संबंध आहे की त्याला 40-40 मार्कामध्ये त्याचं डिवायडेशन केलेलं आहे. एवढा सर्वसमावेश विषय आहे. आणि आम्ही मुली म्हणतात मॅडम 40 मार्कामध्ये काय काय लिहायचं, इतिहास राज्यशास्त्र 40 मार्काला, इतिहास आणि भूगोल एकटा 40 मार्काला, आम्ही लिहायचं काय, पाठांतर किती करायचा, किती मोठा सिलेबस आहे. पण तो काहीच नाही. उलट आपल्या शाळेमध्ये ना फक्त राजकीय भूगोल शिकवला जातो. खरा भूगोल, खऱ्या गोष्टी ह्या अजून तरी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या जात नाही, कारण की त्याचा समावेशच एका 40 गुणांमध्ये आपण किती शिकवणार आहोत. आणि त्यामुळे खरा भूगोल हा आपल्यापासून दूरच राहतो आणि म्हणून याचं महत्व वरचेवर कमी होत चाललेलं आहे. मग इतिहासामध्ये जे काही तुम्ही राजे रजवाडे बघतात किंवा किल्ले बघतात, ज्या काही गोष्टी, ज्या लढाया बघतात, यामध्ये सुद्धा आपल्याला भूगोलाचा संबंध येतो. कारण की कुरुक्षेत्रामध्ये झाली लढाई तर ते कुरुक्षेत्र कुठे आहे हे बघताना आपल्याला नकाशांचा वापर करावा लागतो. तिथे का घडली लढाई याची कारण आपल्याला शोधावी लागतात. त्यामुळे इतिहास आणि भूगोल यांचाही संबंध आहे. म्हणजे भूगोल हा इतिहासालाही सोडत नाही, विज्ञानालाही सोडत नाही, अर्थशास्त्रालाही सोडत नाही. गणितामध्ये म्हणत असाल तर अर्थशास्त्र शिकत असताना अर्थशास्त्रामध्ये आणखी एक विषय आहे स्टॅटिस्टिक, सांख्यिकीय अर्थशास्त्र. सांख्यिकीय अर्थशास्त्र जे आहे आपण आता बघितलं की अर्थशास्त्राचा संबंध हा भूगोलाशी आहेच. आणि त्यामुळे तुम्ही जरी राष्ट्रीय दरडोई उत्पन्न संख्यांमध्ये मोजत असाल, जरी आपला नफा तोटा संख्यांमध्ये मोजत असाल, तर शेवटी अर्थशास्त्राचा संबंध हा भूगोलाशी अप्रत्यक्षपणे येतोच. आणि त्यामुळे गणित आणि भूगोल यांचाही सहजासहजी संबंध येतो. पण तरी सुद्धा हा विषय दुर्लक्षित का राहतो? तर इथं कुठेतरी आपण कमी पडतोय म्हणून हा विषय दुर्लक्षित राहतोय. कारण की आपली मानसिकता नाही त्या विषयाला समजून घेण्याची. आपण त्याला समजूनच घेत नाही, आपण त्याला फक्त रट्टा मारतो, फक्त पाठ करणे आणि 40 पैकी किती मार्क्स मिळवायचे एवढंच आपलं ध्येय आहे. खरं जर सांगायचं गेलं तर ही मानसिकता तुमची पालकांपासून पण आलेली आहे. कारण की 6 तारखेला आपला ओपन डे होता मॅडम. ओपन डे मध्ये पालक आले आणि माझ्या वर्गाचा रिझल्ट देत असताना एक विद्यार्थिनी जिला ग्रेड सगळे B1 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 होते, सगळ्याच विषयामध्ये तिचे ग्रेड B1 होते.
पण पालकांनी भांडायला काय सुरुवात केली? भांडायला म्हणजे तिच्या आपल्याच मुलीला रागवायला सुरुवात केली, का तुला गणित आणि विज्ञानमध्ये कमी B1 आहे? म्हणजे बाकीच्या विषयात B1 आहे त्याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही. B1 विज्ञानमध्ये आणि गणितामध्येच का B1 आहे तुला? मी म्हणलं असं का? तिला सोशल सायन्समध्ये पण B1 आहे, मराठीमध्ये पण B1 आहे, इंग्लिशमध्ये पण B1 आहे. नाही मॅडम, महत्वाचे विषय ते. मी म्हणलं का महत्वाचे? मॅडम पुढे नीट करायचं असेल, जेई करायचं असेल तर महत्वाचे विषय ते स्पर्धा परीक्षांसाठी. मी म्हणलं स्पर्धा परीक्षांसाठी फक्त ते जेई आणि नीटच आहे का? म्हणलं पावलोपावली दवाखाने उघडलेत म्हणलं, पावलोपावली इंजिनियर पडले ज्यांना आजकाल काहीच उद्योगधंदा नाही, आणि तुम्ही अजूनही म्हणतात की जेई आणि नीटसाठीच मुलींना तयार करायचं तुमच्या. काय MPSC UPSC देऊ शकत नाहीत तुम्ही? जर MPSC UPSCचा जर विषय केला त्याच्यामध्ये या सोशल सायन्सला बरोबरीचं स्थान आहे सगळ्या विषयांसोबत. जसे सगळे विषय तसंच हा आपला भूगोल विषय, इतिहास विषय आहे. मग तुम्ही हे पालकांनी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवलं की नाही बाकीच्या विषय जाऊ दे. एक विद्यार्थिनी पण मला म्हणली, मॅडम जाऊ दे, मी तो विषय कव्हर करते. म्हणजे कसं पाठ करते, मी रट्टा मार करते तो विषय. म्हणजे तुम्ही जर असंच शालेय जीवनामध्ये जिथं तुम्हाला समजावून घेण्याची तुमच्याकडे क्षमता आहे, तुमची बौद्धिक क्षमता आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही तो विषय रट्टा मार करू लागला तर त्याचा आयुष्यामध्ये तुम्हाला कसा उपयोग होणार, त्याचं महत्व कसं तुम्हाला समजणार आहे? आणि ज्या काही महत्वाच्या खगोलशास्त्रामध्ये बघा, खगोलशास्त्र म्हणजे खगोलशास्त्राचा अर्थ काय की जिथं ग्रहताऱ्यांचा अभ्यास केला जातो त्याला काय म्हणतो आपण? खगोलशास्त्र म्हणतो. या खगोलशास्त्राचा जो काही चंद्रग्रहण सूर्यग्रहण हा त्याचा महत्वाचा भाग आहे ना, तो आम्ही भूगोलमध्ये शिकवतो. भूगोलामध्ये चंद्रग्रहणाचे प्रकार शिकवले जातात, सूर्यग्रहणाचे प्रकार शिकवले जातात, ज्या धर्तीवर आपण राहतो त्या मृदेचे प्रकार भूगोलमध्ये शिकवले जातात, जी अर्थव्यवस्था एवढी देशासाठी महत्वाची आहे ते त्याचे प्रकार, त्याचं महत्व आम्ही भूगोलमध्ये शिकवतो. मग भूगोल हा सर्वसमावेशक विषय असताना सुद्धा, सर्व विषयांशी निगडीत असताना सुद्धा याच्याकडे हे जे वंचितपणा आलेला आहे, याच्याकडे जे दुर्लक्षितपणा आलेला आहे, हा अतिशय खेदाची गोष्ट आहे. खेदाची गोष्ट आहे की फक्त गुणांसाठी याचा अभ्यास केला जातो. खेदाची गोष्ट की याला फक्त 40 मार्कामध्ये बसवलं जातं. त्यामुळे यासाठी विविध उपक्रम, काही जणांचं, काही भूगोलतज्ञांचं असं मत आहे की एक दिवस भूगोल दिन साजरा करून काही होणार नाही. भूगोल दिन नाही तर भूगोल सप्ताह साजरा करा, कारण की जर तुम्ही भूगोलाला बघितलं असेल तर मर्यादा आहे भूगोल, त्याला मर्यादाच नाही. पण काय होतं, या अमर्याद विषयाला समोर मांडताना आमच्या शब्दाला मर्यादा पडते, कारण की शब्द सुचत नाही. का सुचत नाही? अभ्यासच नाही. माझा पण नाही बरं का, विशेष प्रावीण्य मिळवलं नाही मी पण या भूगोल विषयामध्ये, मलाही माहित नाही.
तेवढं म्हणून मी आज काही मार्गदर्शन वगैरे नाही, मी फक्त मनोगत व्यक्त करते, विषय शिकवते मी पण हा. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची मानसिकता लक्षात येते या विषयाच्या संदर्भात. आणि हे कोण बदलायचे, या विषयाला महत्व देण्याचं काम, या विषयाच्या मध्ये गोडी निर्माण करणं फार गरजेचं आहे. विषयामध्ये गोडी झाली तर, निर्माण झाली तरच तुम्ही हा विषय अतिशय समजून घेऊन शिकू शकता आणि त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकता. जर वरवरच तुम्ही हा विषय शिकत असाल अभ्यासासाठी, मार्गासाठी, तर त्याचा काहीच उपयोग नाही. कारण की तुमच्या जन्मापासून, श्वास घेण्यापासून ते मरणापर्यंत हा भूगोल तुमच्या सोबत आहे. या भूगोलाने कुणाची साथ सोडलेली नाही. आणि भूगोल साथ का सोडते सांगते, याला निरक्षर साक्षर काही गरज नाही. निरक्षर असेल तरी त्याला श्वास मिळतो, निरक्षर असेल तरी मेल्यानंतर त्याला जमीन मिळतच असते. आणि शेवटी या मातीतच जायचं. आणि या मातीचा अभ्यास आपल्या धर्मशास्त्रामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये या धरतीला आपण माता म्हणून पूजतो, याची पूजा केली जाते हिंदू संस्कृतीमध्ये. पृथ्वीला आई समजलं जातं. इतिहासामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या क्रांतिकारकांनी या आईला भारत माता म्हणून याच्यासाठी बलिदान दिलेलं आहे. मग इथं आपण राहतो, इथं जगतो आणि आपला इथं शेवट होतो, तरी सुद्धा या विषयाला आपण या विषयाकडे लक्ष देत नाही. ही खेदाची गोष्ट आहे. तर मुलींनो, इथून पुढे शिकत असताना किमान भूगोल तुम्हाला रंजक पद्धतीने शिकवण्याचा आमचा प्रयत्न असतो. कारण की जर विषय भूगोल त्याच्यामध्ये शिक्षक वर शिकवतो म्हणजे की आणखी थोडासा विषयाकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. पण आम्ही प्रयत्न करतो की तुम्हाला कसं त्याच्यामध्ये आवड निर्माण होईल, कसं त्याचं महत्व तुम्हाला समजेल, पुढे चालून सुद्धा क्लास 1 ऑफिसर व्हायचं असेल तर तुम्हाला हा विषय किती महत्वाचा आहे. आणि तुमचे ध्येय थोडेसे वेगळे ठेवा, फक्त डॉक्टर इंजिनियर नाही तर आणि पुढे आणखी खूप आहे करण्यासाठी, खूप क्षेत्र आहे, तर त्या क्षेत्राशी संबंधित म्हणाल तर हा विषय सगळीकडेच येतो. आणि त्यामुळे या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. त्याच्यासाठी शैक्षणिक सप्ताह साजरा करा असं काही भूगोलतज्ञांचं म्हणणं आहे की एका दिवसामध्ये हा विषय विद्यार्थ्यांना सांगता येतो किंवा समजावता येत नाही. हा विषय जर समजावायचा असेल तर सप्ताह साजरा करणं गरजेचं आहे. तर प्रत्येक घटक भूगोलाचा याच्यामध्ये येईल, प्रत्येक घटकाचं महत्व तुम्हाला समजावं लागेल. याचे सेमिनार ठेवले जातील. आपली क्षेत्रभेट आपण बघतो, इयत्ता 10वीमध्ये आपण क्षेत्रभेट घेतो, याला सुद्धा पाठामध्ये त्याला ऍड केलेला आहे. का तर मुलींना प्रत्यक्ष त्या भौगोलिक क्षेत्रांना भेट देणे, भेटीमधून त्यांना त्याचं महत्व कळणे, त्याचा अहवाल त्यांच्याकडून लिहून घेणे हे पण तेवढंच गरजेचं आहे. तर ते पण फक्त गुणात्मक पद्धतीसाठी करू नका किंवा गुण मिळवण्यासाठी करू नका. जे कराल ते समजून घ्या आणि आवड निर्माण करावी लागेल तुम्हाला, तरच हा विषय आणि हा दिन साजरा केला असं म्हणलं जाईल. तर जास्त वेळ बोलणार नाही. सर्वांना परत एकदा भूगोल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला इथं मनोगत मांडण्याची संधी दिली आहे व्यासपीठाने, तर त्यांचेही आभार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.